यावर्डीच्या विद्यार्थ्यांनी आजी आजोबांशी मारल्या मनमुराद गप्पा. आनंददायी शनिवार निमित्त उपक्रम, आजी आजोबांनी व्यक्त केल्या त्यांच्या भावना, त्या काळातील केले गीत गायन. प्रतिनिधी वैभव काळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड. शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे, गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांच्या आदेशाने प्रत्येक शाळेत आनंददायी शनिवार उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी शाळेचे मुख्याध्यापक विजय भडसर यांच्या मार्गदर्शनात आनंददायी शनिवार अंतर्गत आजी आजोबांशी गप्पा हा कार्यक्रम राबविण्यात आला. तसेच आनंददायी शनिवारची सुरुवात मामाचं पत्र हरवलं हेच आम्हाला सापडलं या खेळाद्वारे करण्यात आली. त्यानंतर चौदा ते पंधरा मुलांचे आजी आजोबा शाळेत आलेत आणि त्यांना त्यांच्या शाळेचे दिवस आठवले. प्रत्येक आजी आजोबा जवळ सात आठ विद्यार्थी जाऊन बसले व त्यांना त्यांच्या काळातील शिक्षण पद्धती, त्या काळातील सण उत्सव, मनोरंजनाचे खेळ, निरोप देण्याची पद्धत, लग्न पद्धत याविषयी मनमुराद गप्पा केल्यात. या गप्पा मारताना आजी आजोबा त्यांना पन्नास वर्षाच्या पूर्वीच्या काळात घेऊन गेलेत आणि त्यावेळेसचे अनुभव त्यांनी कथन केले. हे करीत असताना आजी आजोबांनी सुद्धा आपल्या सुप्त गुणांना वाट मोकळी करून दिली. यावेळी अनेक आजी आजोबांनी त्यांच्या काळातील देशभक्तिगीत, भावगीत, भक्तिगीत सादर केलेत. अशा प्रकारे विद्यार्थी व आजी आजोबा यांनी गप्पा गोष्टींचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी विश्वास मोतीराम गवई, अजबराव तिमाजी लांजेवार, विठ्ठल वासुदेव सराफ, नंदाबाई सारंगधर हगवणे, बेबीबाई ओंकार बोनके, देवकाबाई प्रल्हाद हिरडे, ईश्वर अमृत मानवतकर, प्रल्हाद सोमाजी मडामे, शशिकला मानवतकर, अनुसया नारायण नारायण घोडराव, अरुणा नामदेवराव दिहाडे, शोभा नागोराव वासे, शोभा श्रीकृष्ण कापसे, भास्कर हगवणे, बारणबाई उबाडे आजी आदी आजी आजोबा उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीतील मुलांनी नवसाक्षरता अभियान यावर एक नाटिका सादर केली. समारोपीय कार्यक्रमात उपस्थित आजी आजोबा यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय भडसर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. मुख्याध्यापक भडसर यांनी आनंददायी शनिवार या उपक्रमामागील उद्देश स्पष्ट केला. सदर कार्यक्रमाचे संचालन राजेश शेंडेकर तर आभार गोपाल काकड यांनी मानले. यावेळी शाळेचे शिक्षक अनिल हजारे, शिक्षकेतर कर्मचारी देविदास काळबांडे, भालचंद्र कवाणे, राजू लबडे, राजेंद्र उमाडे, राजेश लिंघाटे व वर्ग आठ, नऊ, दहाचे विद्यार्थी उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी वैभव काळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
जय हो भारत माता, जय जय हो भारत माता, जय जय हो भारत माता, जय जय हो भारत माता. हे थोर पुरुष आणि पूज्य महात्मे, पुन्हा घाली जन्माला विधात्या, पुन्हा घाली जन्माला. या महाक्रांतीतून प्रगट होऊ दे नवक्रांतीची ज्वाला विधात्या, नवक्रांतीची ज्वाला. मने दास घुसर कर आशीर्वाद दे, सुखी नांदो मानवता, भारती सुखी नांदो मानवता. जय
जय जय भारत माता, जय जय हो भारत माता, जय जय हो भारत माता, जय जय हो
भारत माता. अज शूर वीरांना स्फूर्ती मिळाया गातो.